चालता बोलता मावशीबाईचा वाडा आला.
मावशीबाई जपली असेल किंवा का तुला करत असेल.
तिला आवाज दिल्याशिवाय ती बाहेर येत नाही.
तू आवाज दे पहिला नंबर.
देऊ बाई, आवाज दिला असता पण तुला पाहुणा येईल चहा टोपीवाला.
हा. हा. कसा आहे म्हणा पाहुणा?
हे काय
ओ पाहुणा, अरे पाहुणा, आणि जत्रा मा फिरायला पैसा द्या काहीतरी 10-20 रुपये.
दाजी सुट्टा नाहीये,
चिल्लर तर होईल.
चिल्लर बी नाहीये.
नाही खाली चिल्लर होईल ना.
बाई, मावशीला आवाज देऊ, खरंच देऊ.
हा. हो, खरंच दे.
आता मी देऊ
हा, तू दे.
आणि आत्ताच देऊ.
नको, तू नको देऊ, त्याला देऊ दे आवाज.
हे कितला अशी राहिना देख, मायवर काय सर माय राहिना बाई.
लाजत लाजत तुला पाहून.
देऊ का आवाज?
जाय बाई, अजून भात संपला ना गावाला हो, भात करा एवढा मोठा.
बाई, मी आवाज देऊ का?
हा, तुम्ही द्या बरं का.
आता देऊ का पण?
हो, आताच दे.
देऊ का आवाज?
हा.
अगे मग
अगे मावशी, काय बाई, काय आवाज येते ग?
मी देते का मावशीला आवाज?
हा, तू देती?
हा.
दे मग आवाज.
माझ्याकडे लक्ष दे ग.
तुझ्याकडे लक्ष आहे माझं. काय करती?
अगं आवाज बसला, आवाज शकती ना.
मूत करावी नाही मग तुले.
देऊ का आवाज? अगं मग.
होय.
मी देते का आवाज?
तू दे दे.
हा.
बाई ग, मग दे ना आवाज.
मी आवाज देते बाई, पण माझ्याकडे लक्ष दे ग.
हा. तुझ्याकडे लक्ष आहे माझं. काय करती, काय करती?
मी मावशीबाईला पाहते ग.
मावशी बाईले पाह तू.
मग?
तुझं मापाचं गिराईक पारू आली इथं.
नाही ग, हे सर्व आहे ना माझे भाऊ आहे, भाऊ.
बरं केली जातो नाही बरोबर भाऊ म्हटलं ना. मग माहिती आहे तुला, तू भाऊच आहे ना मला, तुला माहिती आहे ना भाऊजी.
अगं ए मावशे.
मी देते का मावशी बाईला आवाज?
हा, दे.
अगं काय येते सारखी ना आवाज द्या माझ्या.
सारखी तोंडात मारून घ्यावा बाई.
तुझ्या नको जात जाऊ ना.
अगं काय येते सारखी मी आवाज द्यावा तिला सारखी तोंडात.
अगं नको ना.
अगं तोंड वरती तुझं.
मग तू खाली कुठं चालली?
अगं बोलण्याची स्टाईल आहे माझं.
असं आहे का? देऊ का मी मावशी बाईला आवाज?
हो, दे.
अगे मावशे, अगं किती केलं आम्ही कच्च्या कैऱ्या, तुम्ही पिकलेला आंबा असा तोडा घोटा घाटा आणि त्यांना द्या.
याला देती मी आता.
कोणाला?
या देती, त्याला समजून गेला असं कणाला दिल मी आता.
नाही समजलं.
हा, कवऱ्याला दिल मी. हा.
सोबत दे.
सोबत देऊ हा.
हो. अगे मावशे,
सुया गे पोत गे दाबून गे ग बाई.
हा, असं होतं का देवा?
मग
सिया घे, पोत घे, वाळ घे, मनगट घे, असं होतं ते.
मग का दाबून घे का बाई?
दाबायला पाहिजे तुला इथल्या पोराने.
हा, मी बी दाबावर येईल मग आज वावर मा.
ए मावशी, नालायक कुणीकडची, बेशरम, चावट, मूर्ख, माझ्या नवऱ्याची बायको.
वाव, नालायक, बेसरम, चावट, मूर्ख, तू म्हण बायको.
अय तू बाई मी बाई, आपल्या दोघांचा टाळा बसन.
बरोबर आहे, तो बाई मी बाई, पुढचा बाजार कस काय होईल?
काय दिसला का?
बोला त्याला ना बा.
हा, तुला बी पाय,
तुला पाय, तुला हात, तुला डोकं, तुला डोळ्या, तुला नाक, तुला तोंड, तुला ते मारे आई,
तुला बी हात, तुला बी डोकं, तुला बी डोळ्या, तुला बी नाक, तुला बी तोंड. होय, तुला ते मला हे काय बा?
तुला सहावारी लुगडं मला नवारी लुगडं म्हटलं असं.
पाताळाचा विषय होता का?
हा वा,
अगं मावशे, दिवसाचे 12 वाजले, आतापर्यंत घरामध्ये काय करतेस ग?
मना नवऱ्यानं उठत होते, मी दाबत होती.
काय उठलं होतं?
माझ्या नवऱ्याच्या डोकं उठत होती, मी दाबत होती म्हटलं असं.
अगं मावशी, आज वार कोणता?
गुरुवार मथुरेचा.
बाजार. मथुरेच्या बाजार तुला यायचं नाही का?
मला माहित होता राधिका गोपिका यमुना जमुना माझ्याकडे तीन माल घेऊन बाजारात जातील.
मग
मी बी गाय गायने 4 वाजायला उठले बाई.
बर.
पेपाची डालकी घेतली, पाण्याची बाटली घेतली, म्हशीच्या गोठ्यात गेली.
हा
एक पाय घरात एक पाय दारात, तशी लाईन गेले बाई.
हा, बा म्हातारी बाईच्या लय अवघड झाले असतील.
लय ऐकोड्या झाला वा बाई.
मग हा, पासड म्हैस, पासड म्हैस.
बसली तू धुयाले, मार पाणी मार पाणी. तिथं म्हैस पाशे व म्हैसले थन असला 4, मन आत्मा एकच ये बाई.
मग वा चार. अय माय हो, मग तू काय करत?
मी गाय गायनं गरमा गहू कमी लाई सेवून असे डुकीचे देखायला लागलो. तिका म्हैस होती व मी याला खाल्या पडे काही व.
मग तुला येल्या तर म्हशीत काही फरक नाही वाटला का?
तसं नाही व, तसं तसं पाणी मारू तसं तसं तो याला डिस्को करेन.
गा बस, विचार या पोरीला काय घेतलं.
त्याला एक नंबर.
नमस्कार मावशीबाई.
मावशी म्हणा का मावशी म्हणा.
हे अगं मावशी बोलले,
हा घेतले काय, घेतलं काय?
मला विचारलं खरंच का?
हा बाई नाही म्हण म्हणा बिड्या रावले राहिलो मी.
हे मावशी, अगं मी घेतलं माझं दूध.
वा तुझा दूध हा कितल्या नेटात द्यास तू?
हा. हे अगं माझं दूध म्हणजे माझ्या गाय म्हशीचं मालकी हक्काचं दूध घेतलं.
असं आहे का?
शिंगार, हात पैंजण, हातात बांगड्या, होटल लाली, कंपाळी कुंकू बाई नवऱ्याच्या नावाचं.
शिंगार, पंजान, बांगड्या, लाले. आजपासून नवऱ्याच्या नावाचा कुंकू लावायचं नाही.
तू कुणाच्या नावाचं लावत फिरती?
मन डिकरा नाव ना.
डिकऱ्याच्या नावाचं कोणी कुंकू लावतं का ग?
अगा माझ्या डिकरा पंढरी गेला, पंढरी कुंकू आणला म्हणा, समजे माझा नवरा जाय तो.
असं आहे का?
हा हा काय नाव आहे तुम साडे नाव?
साडी बघ, माझ्या साडीचं नाव धुमधडाका.
हा तुम तडाखा. मन साडे नाव बी मरे माऱ्या तडाखा.
काय आहे ही साडी आहे का ग तुझी?
नवीन डिझाईन नवीन कंपनी नावा.
हे मावशी, झाली माझी तयारी, चालले बाजार.
हा चला 2 नंबर.
नमस्कार ग मावशी.
हा, नेटले काय घेतलं काय?
आता सांगू का ग?
नाही, कोंबडा बांधतो तो सांगतो.
अगं तो कोंबडा बांग केव्हा देईन मी सांगू केव्हा?
आता सांग बाई.
मावशी, मी एकदम साधा आणि सोपा माल घेतला.
वा. काय घेतला?
विकायला घेतला ताक.
ता.
माझं म्हणा आहे पाक.
पा.
मावशी, तू ना तो टोपीवाल्या बाबा खाली जाऊन वा.
हा. कोणता?
तो बघतो तो.
तो बे गाय गाय ना घरतून येईल असेल बाई.
आ.
तो मला पुसलाय पाटलाय वावर मला जाईन कसा वाकाड काय वाकाड.
कशासाठी वाघ ग?
कशासाठी?
गाई दुधाचा माल देण्यासाठी वाघ.
दुसरं काय तरी म्हणतो बाई.
अशी तू गाय ना.
हा हा नाही.
शिंगार, पाय पैजण, हातात बांगड्या, होटाला लाली, डोळ्यात काजळ.
शिंगार, पंजाब, बांगड्या, लाली, काजळ.
मावशी, मेरा साडीचं नाव रसगुल्ला.
वाव. काय तुन साडे नाव? तुन साडे नाव रसगुल्ला.
आ!
मग साडे नाव बी आहे बाई.
Bye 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 bye.
आज दाबता पण करू ना उंदरा जुमरा मारतोस ना.
मावशे, तू पण साडी नेसती का ग?
वा. नाही नाही, बोंगडी बोंगडी फिरत.
अगे बावळट, किती बावळट आहे का?
काय झाला?
अगं तू पहिले नऊवार नेसायची, आता सहावार नेसायला लागली.
आता डिझाईन बदली गे बेन.
मग रसगुल्ला.
तुन साडे नाव काय आहे? मन साडे नाव बी एकाच कुल्ला.
काय ग? राहू दे तुला. बाजाराला कशी जाते मावशी?
कशी?
बाजाराला कशी जाते?
मावशीने तू जाय.
अगं मी जाते, तू इथं काम साधे आणि सरळ.
सरळ. मावशी नागपुरा सोडलं बस. चला.
नमस्कार मावशी.
हा नमस्कार. घेतलं काय घेतलं काय?
काय मावशी, मी विकायला घेतलं लोणी, सिंगार, पायात पंजन, हातात बांगड्या, पोटात लाली, डोळ्यात काजळ.
वा. लोणी, शिंगार, पैंजण, बांगड्या, लाली, काजळ.
माझ्या साडीचं नाव कुछ कुछ होत आहे.
काय आहे? कुछ कुछ होता है.
हा.
मन साडे नाव बी बागे बागे करताय.
काय? मावशी, बाजारी कशी जाते?
कशी जाते?
कशी जाते?
तुला आराम पटून तशीच आहे.
ऐ, मावशी, बाजारी कशी जाते?
कशी?
साधी आणि सरळ.
सरळ. चला.
नमस्कार ग मावशी बाई.
हा नमस्कार. घेतलं काय घेतलं काय?
होय मावशे, मी विकायला घेतला खवा.
वा. कवा उघडा खिडकी खाऊ दे हवा.
कशाला ग?
उडा दिवस आहे ना बाई.
बरोबर आहे.
हा शिंगार, पैंजण, बांगड्या, लाली, काजळ.
सिंगार ग, पायात पैंजण, हातात बांगड्या, होटाला लाली, डोळ्यात काजळ. बघ माझी साडी.
हा इथले काय पुढे वाचून साडी.
माझ्या साडीचं नाव मैंने प्यार क्यों किया.
मैंने प्यार क्यों किया?
क्यों किया.
मन साडी नाव बी अंधारे में क्यों किया?
काय ग? ओय, या सगळ्या साडीचं नाव झालं का?
नवीन डिझाईन, नवीन कंपनी नवा.
याच ते आणणार आहे मी क्यों किया म्हणे.
अंधारामच मजा येईल.
अगं कशाची ग?
साडी नेसाले वा.
अहो दिवसाची घालत जा, अंधाराची नको घालत जा
नाही दिवसाला मी ब्यास.
साडी घालायला.
हा
मला नागी नागी फिरशील.
तुला पटी तुझी सांगतो.
बाजारी कशी जाते?
कशी?
साधी आणि
सरळ. चला बाई.
मला विचारलं बाप मार बोल द्या.
हा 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 बाई
मला विचारलं.
गाव बहीण तू कशी म्हैस पासाडी राहिली बघ
हा नाही होय, माझी बोलण्याची स्टाईल आहे का मावशी?
काय टायलाची कापा काप कापा काप.
ए मावशी, मी विकायला घेतले मोठ्या लोकांचा हलवा.
वाव एकाला घेते मोठ्या लोकांचा हलवा, या गरीब लोकांनी कोणी हलवा बाई?
हा ए तुला कळत नाही मावशी, मोठे लोकांसाठी पैसेवाले असतात, लवकर हलवा घेऊन मोकळे होतात.
काय आहे? हा हा
हे गरीब लोक तुझे तोंडा बघा, तुझा बघ यांचे तोंडा पाय माय त्यांना नाही बा, यांना जास्त पडायचे तसं माय माया माय अंग ये अंग अंग तुला पप्पी दे
वा वा वा. देखो बहिणीला तोंडावर कसा वागाया पडग्या तो. I I I I I अंगणे तंगजा तंगजा.
त्यांना नाही बा, अंग ये तुला पप्पी देस मी.
हो बाई, मोठे लोक पैसेवाले असतात, हलवा देऊन मोकळे होतात.
हा हा
अरे मोठे तेवढे खोटे बहीण, या गरीब आहेत ना बहीण, सकाळपासून संध्याकाळपर्यंत 300 रुपया रोज कमायला येतील, गरमा 200 रुपया देतील, 100 रुपया लिसन बिलाटी मध्ये जातील, दारू पिसन येतील, तुन सारखे हलवावाले उभी तिला हालायचं मग करतील.
हा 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 ए ए ए ए. हा हा, तुझ्या त्याला काय आवडलं?
आया त्याच्या मुद्दा नाव घे नाही.
हे मावशे, विकायला किती हलवा निसाला सवारी साडे मध्ये बागड्या हॉटेल आली, डोळ्यात पाहिलं कपाई तिकली मावशी बाजाराला कधी जाते.
वा कशी जाते?
ओ my वो ए जावा कशाला व माझ्या आई बाजार करायला.
ओ म्हणा बापरे, तुन माय कशाले मन बाप घसड धरायले.
मावशे बाजारला कशी जाते?
कशी?
ओ म्हणे मा
ओ म्हणा बाप, तुम्ही माय कशाले मन बाप तुला मला लाकडं घालाले.
तुझा बाप कशाला? माझ्या आई स्वयंपाक करायला. काय नाही तुझ्या बापाला तिकडं. मावशे बाजाराला कशी जाते?
ओ कशी?
वा माय मी कशी करू कशी करू कशी करू कशी करू कशी करू.
तुला आराम पटेल का शिका कशी का?
नाही सगळं पण विचारतो, घेतलं काय घेतलं काय तुझं काय खोटं काय सांगा खरं. चल बाजार
हा एकाला घेते काकाने कडी फाटेल गोदडी.
आणि नेक्स्ट साईडला आता गोधडीचं काय काम आहे?
ऊन आहे ना दिवस आहे, अर्धे हात लिव अर्धे पंगडी लिहून वावर लागले पैत फिरो.
राधानी राणी बाजरीला, गई आता माछरी बाजरीला.
मास्टरी बाजारी लाग दादी जिजी रजी, ए दादी जिजी रजी.
कृष्णाने वाजविला, राधिका जीव कसाला जीवला.
आता देऊ कसला जेवला ग दादी जिजी रजी, ए दादी जिजी रजी.
यानं माझ्या मनात शिरला, अर्ध्या अंगात मदन शिरला.
अरे हाती लाग दादी जिजी रजी, ए दादी जिजी रजी.
अवतारी हरी पूजला, बापूराव पठे कवी सजला.
पठे कवी सजला ग दाजी जी जी रजी, हे दाजी जी जी रजी.
अवतारी हरी पूजला, बापूराव पठे कवी सजला.
या दूध, या लोणी, या हलवा, या ताक, या तूप.